आर्टिलरी सेंटर नाशिक परिसरात वावरणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश. देवळाली कॅम्प प्रतिनिधी. आर्टिलरी सेंटर नाशिक येथील कारगिल गेट प्रवेशद्वाराजवळील सैन्य वसाहतीत कुमार श्रीतिक गंगाधरण या मुलावर बिबट्याने केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सदर परिसरात वावरणाऱ्या बिबट्यास अखेर जेरबंद करण्यात आला आहे. वडनेर दुमाला शिवारातील राजपूत कॉलनीजवळील परिसरात एका घराजवळील CCTV कॅमेरामध्ये दिनांक 29/9/2025 रोजी रात्री 1 वाजता बिबट्या कुत्र्याची शिकार करून घेऊन जात असल्याचे फुटेज 30/9/2025 रोजी निदर्शनास आले. सदर माहितीनुसार आज सकाळी 8:30 वाजल्यापासून वनविभागाचे पथक आणि sangamner रेस्क्यू टीम यांनी माग काढून बिबट्याने शिकार केलेल्या कुत्र्याचे उरलेले शरीर राजपूत कॉलनी परिसरात सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शोधून काढले. त्यानंतर सदर ठिकाणी नाल्याच्या पलीकडील बाजूस एक पिंजरा वनविभागाच्या पथकाने कठीण परिश्रम करून पोहोचवला. संपूर्ण पिंजरा झाडपाल्याच्या सहाय्यानं व्यवस्थित झाकून घेतला. बेशुद्धीचे इंजेक्शन दिल्यानंतर बिबट्या शेजारील विहिरीत पडू नये याकरिता विहीर जाळीच्या सहाय्यानं पूर्णपणे झाकून घेण्यात आले. रेस्क्यू डिव्हिजन नाशिकच्या टीमने ट्रँक्युलायझेशन गन, औषधे, कॅमेरा आणि इतर अत्याधुनिक सामग्रीसह सर्व तयारी दुपारी 4 वाजता पूर्ण केली आणि सर्व पथक तैनात झाले. केलेली शिकार खाण्यासाठी सदर बिबट्या परत आला असताना पिंजऱ्यात बसलेले वन्यजीव पशुवैद्यक यांनी गनच्या सहाय्यानं सदर बिबट्यास बेशुद्धीचे इंजेक्शन दिले. पूर्णपणे बेशुद्ध झाल्यानंतर बिबट्यास स्ट्रेचरच्या सहाय्यानं अलगदरित्या बाहेर आणून वाहनातील पिंजऱ्यात ठेवण्यात आले. त्यानंतर बिबट्यास पुढील तपासणी आणि उपचारासाठी वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना करण्यात आले. तेथे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी केलेल्या तपासणीत सदर बिबट्या पूर्णपणे तंदुरुस्त असल्याचं त्यांनी सांगितले. सदर बिबट्या मादी असून अंदाजे वय 3 ते 4 वर्ष आहे. सदर संपूर्ण कार्यवाहीमध्ये बिबट्या तसेच इतर कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही. गेल्या काही दिवसांपासून परिसरात लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद होत नव्हता. 8 दिवसांच्या या संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी आर्टिलरी सेंटरचे कमांडंट ब्रिगेडियर NR Pande, विशिष्ट सेना medal colonel Atiq Siddiqui, colonel Rajiv Singh, प्रशासन आणि इतर सर्व अधिकारी आणि जवान यांचे सर्व प्रकारे मोलाचे सहकार्य लाभले. संपूर्ण कामगिरी जी मल्लिकार्जुन, मुख्य वनसंरक्षक नाशिक प्रादेशिक, सिद्धेश सावर्डेकर, उपवन संरक्षक पश्चिम भाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत खैरनार, सहाय्यक वनसंरक्षण प्रादेशिक नाशिक यांचे अचूक नियोजनानुसार सुमित निर्मळ, वनपरिक्षेत्र अधिकारी नाशिक प्रादेशिक यांच्या नेतृत्वाखाली तसेच सुरेश गबारी, वनपरिक्षेत्र अधिकारी फिरते पथक पेठ, पुष्पा सतारकर, वनपरिक्षेत्र अधिकारी फिरते पथक नाशिक, वैभव हिरे, वनपरिक्षेत्र अधिकारी फिरते पथक वणी यांच्या सहकार्याने पश्चिम नाशिक वनविभाग वन्यप्राणी बचाव पथकातील सर्व वनपाल, वनरक्षक, वाहनचालक, वनमजूर, sangamner रेस्क्यू टीम, मानद वन्यजीव रक्षक वैभव भोगले आणि रेस्क्यू नाशिक डिव्हिजनमधील वन्यजीव पशुवैद्यक डॉक्टर हेमराज सुकवाल, अभिजित महाले आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी यशस्वी सुरक्षितरित्या पार पाडली. संपूर्ण कार्यवाही पश्चिम नाशिक वनविभागातील अधिकारी, क्षेत्रीय कर्मचारी, नाशिक वनपरिक्षेत्रातील वन्यप्राणी बचाव पथक, फिरते पथक नाशिक, फिरते पथक वणी, फिरते पथक पेठ, rescue Nashik division, Sangamner rescue team, SGNP WCS India यांच्याकडून संयुक्तपणे करण्यात आले. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये परिसरातील लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, नागरिक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Star 24 Fast न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.